तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील जत्रा हॉटेल परिसरामध्ये. जत्रा हॉटेलच्या पाठीमागच्या बाजूला Ganesh Market जवळ बालाजी चौकाच्या अगदी जवळ आहे आपला आजचा हा two B H K row हाऊसचा project. Two B H K नाही तर थ्री बी एच के आणि फोर बी एच के देखील आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. साईज तुम्हाला मिळते टू बी एच के ची तेराशे सत्तर स्क्वेअर फीट पासून आणि प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब न केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर हा आहे आपला आजचा प्रोजेक्ट जो की आहे माधव युग. तेराशे सत्तर स्क्वेअर फीटचे middle two B H K row आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि लोकेशन जर बघितलं तर जत्रा हॉटेलचं लोकेशन आहे. या ठिकाणावरनं म्हणजे आपल्या रो हाऊस पासून D-Mart फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यासोबत इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. हे सर्व कॉलेज आपल्या प्रोजेक्ट पासून तीन किलोमीटरच्या अंतर्गत असणार आहे. आणि त्यासोबत हायवे देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. तर असे लोकेशन आणि हे आपले रो हाऊस. तर रो हाऊस तर अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण आपण या ठिकाणी रेडी असलेला sample two B H K row house बघणार आहोत. तर चला तो देखील बघूया. तर या ठिकाणी असणार आहे आपला आजचा हा sample two B H K row house जो की आहे तेराशे सत्तर स्क्वेअर फीटचा. सुरुवातीला या ठिकाणी आपल्या पार्किंग मध्ये येण्यासाठी हे टू वे चे गेट बघायला मिळतात. इथून आत आल्यावर ही असणार आहे तुमची पंधरा फुटाची स्पेशियस पार्किंग आणि पार्किंग मध्येच तुम्हाला मिळणार आहे इथे अंडरग्राउंड तीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज देखील. बाकी आपल्या समोरच्या वॉलवर इथे हे ईव्ही साठी चार्जिंग पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबतच सुंदरशा आकर्षक टाइल्स आपल्याला आपल्या समोरच्या वॉलवर बघायला मिळतात. आणि हा असणार आहे आपला मेन एंट्रन्स एरिया. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला बघायला मिळतो. त्यासोबतच डबल साईड लॅमिनेटेड डोअर मिळणार आहे आणि स्टँडर्ड कंपनीची लॉक सिस्टीम सुद्धा आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे आपला स्पेशियस हॉल जो की मिळतोय तुम्हाला अकरा फूट बाय सोळा फुटाच्या साईज मध्ये. आणि त्यासोबतच एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा आपल्याला आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या लिव्हिंग एरियामध्ये इथे एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये राहणार आहे. समोरच्या बाजूला असणार आहे आपला जिना जो की वरती जाणार आहे आपल्या दोघही बेडरूम कडे. आणि या वॉलवर असणार आहे आपला टीव्हीचा पॉईंट, जिथे आपल्याला अँकर कंपनीची सर्व फिटिंग देण्यात आलेली आहे. तर असं झालं तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया पासून आपण पुढे येऊया आणि त्यानंतर ह्या बाजूला असणार आहे आपले टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामध्ये सुरुवातीला असणार आहे आपली बेसिन आणि पुढे टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट.
आणि या ठिकाणी असणार आहे आपलं किचन. साईज माहिती आपल्याला अकरा फूट बाय अकरा फुटाच्या साईज, यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला वास्तूप्रमाणे एल शेप किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि किचन ओट्याच्या समोरच्या बाजूला इथे आपल्याला ही रॅक देखील मिळते आणि रॅकच्या वरती लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे सर्व मिळते. त्यासोबत डबल नळाचं कनेक्शन आहे. इकडे एक मोठी विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश आणि व्हेंटिलेशन तुम्हाला किचन मध्ये मिळणार आहे. आणि किचनच्या बाजूला असणार आहे आपला ड्राय एरिया. आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्यामध्ये आपल्या इथे इलेक्ट्रिक कनेक्शन दिलेलं आहे, प्लंबिंग कनेक्शन दिलेलं आहे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी आणि वॉशिंग पर्पजसाठी. तुम्हाला जिन्यासाठी साईडने एल सी ची रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि रायझर आणि ट्रेडसाठी इथे आपला ग्रेनाइट आणि टाइल्सचा यूज केलेला दिसतो. आणि ह्या ठिकाणी असणार आहे आपला हा पहिला बेडरूम. साईज मिळते आपल्याला अकरा फूट बाय बारा फूट मोठा बेडरूम आहे, ज्या ठिकाणी आपला बेड व्यवस्थित बसतो, व्यवस्थित बेडची अरेंजमेंट होती. त्यासोबत फर्निचरसाठी पण चांगली जागा मिळते. त्यासोबत सर्व इलेक्ट्रिक पॉईंट तुम्हाला ज्या या बेडरूम मध्ये गरजेचे आहेत सर्व काही देण्यात आलेले आहे. आणि टाईल्स जर बघाल तर दोन बाय चारचे टाईल्स तुम्हाला बेडरूम मध्ये देखील बघायला मिळतात आणि सर्व रूम मध्ये देखील मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याला या बेडला अटॅच मिळणार आहे आपली बाल्कनी. आणि बाल्कनीमध्ये येण्यासाठी इथे आपल्याला हे टू वे चे फ्रेंच डोअर देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये इथे ही मिळणार आहे मॉस्किटो नेट सुद्धा. बाकी बाल्कनी मिळते आपल्याला ही आठ फुटाची, ज्यामध्ये इथे हा जिना देण्यात आलेला आहे जो की आपल्या टेरेसकडे जाणार आहे. टेरेस आपण पुढे बघूच या. पण बाकी समोरच्या साईडला इथे मिळते आपल्याला एसीची रेलिंग आणि त्यासोबतच डिझायनर टफन ग्लास सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं झाला तुमचा हा पहिला बेडरूम. त्यानंतर इकडे तुमचा जिना आणि जिन्याच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम. आणि माझ्या पाठीमागे आहे आपला दुसरा बेडरूम. आणि हा आहे आपला दुसरा बेडरूम. साईज बघायला मिळते आपला अकरा फूट बाय अकरा फुटाच्या साईज मध्ये. या बेडमध्ये आपल्याला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. या बेडमध्ये आपल्याला समोरच्या बाजूला एक मोठी विंडो मिळते, एल्बोसची फिटिंग आहे, थ्री ट्रॅकर विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुम्हाला तुमच्या या मोठ्या बेडरूम मध्ये मिळणार आहे. तर असं झाला आपला हा दुसरा बेडरूम. आता वरती असणार आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. आणि टेरेसवर आहे इथे आपली ही वॉटर टँक, जी की मिळते तुम्हाला एक हजार लिटरची पारस कंपनीची थ्री लेअरची वॉटर टँक तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या फ्लोरिंगसाठी इथे ब्रिक बॅट कोबा आणि त्यावर चायना चौकडी लावून दिलेली आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा two B H K row house.
तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा two B H K row house, जो होता तेराशे सत्तर स्क्वेअर फीटचा. प्राइसिंग जर बघितली तर तुम्हाला या ठिकाणी सर्व खरेदी खर्चासह हा रो हाऊस मिळणार आहे पंचेचाळीस लाखामध्ये. हो, सर्व खरेदी खर्चासह असणार आहे. two B H K row house आहे, टोटल वीस रो हाऊस असणार आहे. आणि तुम्हाला जर मोठे रो हाऊस हवे ते देखील अवेलेबल आहेत. थ्री बी एच के आणि four B H K row house देखील या ठिकाणी अवेलेबल आहे. त्याचे जर तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर खाली हा नंबर दिला आहे, या नंबरवर तुम्हाला three B H K, four B H K आणि त्यासोबतच या टू बी एच के चे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. तर नक्की व्हिजिट करा या साईटवर, खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.